8 मार्च महिला दिनाच्या आधी सर्व बहिणींना 1500 रुपये देण्याची घोषणा आदितीताईंनी केली आणि आज लगेच 8 जिल्ह्यामध्ये मेसेजेस आलेले आहेत. पण महिलांचा एक मोठा प्रॉब्लेम झालाय. काही बहिणींचे पैसे येऊन कट झाले, तर काही बहिणींचे पैसे हे दुसऱ्या महिलांच्या नावावर जमा झाले. एका चुकीमुळे आता बहिणींना पैसे काढता येणार नाही. महिला बँकेत जाऊन रडत आहेत. येणाऱ्या 4 दिवसात सर्व महिलांना पैसे येणार, आदितीताई तटकरे.
8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
बहिणींना 1500 रुपये येणार ही बातमी तुम्ही बघितली असेल, ती 100% खरी आहे. पैसे सुरू झाले. काही बहिणींना 1500 आले, काहींना 3000 जमा झाले. पण एका चुकीमुळे बहिणींचे पैसे खात्यातून कट झाले आणि तर काही महिलांचे पैसे दुसऱ्या महिलांच्या बँक खात्यात गेले. आता महिला बँकेत जाऊन रडत आहेत.
खूप परिस्थिती नाजूक आहे आमची. ते मला आजारी पण मी असते, खूप मला वाईट वाटायला लागलं. तिथं बँकेत मी रडले पण तिथं की माझे पैसे तुम्ही कट करू शकत नाही. मी सांगितलं पण त्यांना, तरी त्यांनी कट केले पैसे.
पैसे आले म्हणून मी लगेच गेली बँकेमध्ये की माझं ATM हरवलं होतं, तर मी ATM करोस्तोपर्यंत मग त्या मॅडमने मला डायरेक्ट सांगितलं तुमचे पैसे कट झाले म्हणून.
मेसेज आला की तुम्हाला 3000 रुपये क्रेडिट झाले, पण ते आला की SBI अकाउंटवर झाले. तर SBIमध्ये मी कधी अकाउंटच काढलेला नाही, तर मी आणि अकाउंट नंबरही माझा नाही.
आजपासून दररोज 8 जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण बहिणींनी काही चुका केल्या, त्या चुकांमुळे पैसे आता कट होत आहेत. तर काही बहिणींचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात जात आहेत, तर काहींचे जमा झालेले पैसे काढता येत नाहीत. पण या महिलांकडून नेमक्या काय चुका झालेल्या आहेत? तुमचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी तुम्हाला आता ही गोष्ट चेक करावं लागणार आहे. 30 सेकंदात तुम्हाला मोबाईलवर आम्ही चेक करून दाखवणार आहोत की तुमचं खातं ओके आहे की नाही. आता तुमचे पैसे जर कट होऊ द्यायचे नसेल तर 30 सेकंदात मोबाईलवर ही गोष्ट चेक करा. बहिणींनो, ही गोष्ट जर तुम्ही एकदा चेक केली तर तुमचे पैसे 100% येणार म्हणजे येणार. व्हिडिओमध्ये डिटेल करून दाखवतोय, त्यामुळे हा व्हिडिओ बंद करू नका. 3 दिवसामध्ये सर्व बहिणींना पैसे द्यायचे आहेत, त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाईव्ह मीटिंग घेऊन अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना दिल्या आणि पैसे सुरू केले आहेत.
खरं म्हणजे मला आज खूप आनंद आहे. कालच आनंद झाला मला, कारण मी सांगितलं होतं आपली सगळी टीम लावा, सांगितलं 3000 रुपये खात्यामध्ये जाऊ द्या आणि मला आनंद आहे.
8व्या हप्त्याला उशीर झाल्या, बहिणी नाराज झाल्या होत्या. नाराज बहिणींना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 2100 रुपये देण्याची गुड न्यूज स्वतः दिली आहे.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत आणि 2100 देखील.
आज 8 जिल्ह्यामध्ये मेसेजेस येत आहेत, पण एक चूक जर केली असेल तर तुमचे पैसे जातील दुसऱ्याच्या खात्यात किंवा पैसे काढता येणार नाही, पैसे कट होऊन जातील. आता तुमच्या खात्यातून पैसे कट होणार हे कसं चेक करायचं हे तुम्हाला 30 सेकंदात करून दाखवणार आहोत. हा व्हिडिओ त्यामुळे बंद करू नका. एक चूक आणि तुमचे पैसे होतील कट, पैसे काढता येणार नाही. पहा, बहिणींना मेसेजेस आलेले आहेत, कमेंट देखील आलेले आहेत, दुपारपासून मेसेज आले आहेत. पहा, आले बाई एकदाचे, कमेंट पहा, नाशिक में आ गए पैसे. दुसरी कमेंट, 8वा हप्ता जमा झाला सर, thank you. Thane 1500 रुपये जमा झाले. आज कोणत्या 8 जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे, उद्या कोणते 8 जिल्हे आहेत, परवा कोणते 8 जिल्हे आहेत, ही प्रक्रिया पूर्ण दिवस रात्र चालवली जाणार आहे. जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगणार आहेत. तुमच्या जिल्ह्याचा नंबर आज आहे की उद्या आहे की परवा आहे हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. पण तुमचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी नेमकं तुम्ही मोबाईलवर काय चेक करायचं आहे ज्यामुळे तुमचे पैसे कट होणार नाही हे तुम्हाला 30 सेकंदात लाईव्ह करून दाखवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाहीये. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही तर पहा, पण जास्तीत जास्त माता भगिनीला तुम्ही शेअर करायला विसरू नका. सर्वात आधी आपण जिल्ह्यांची यादी पाहतोय आणि लगेच मोबाईलवरती तुम्हाला 30 सेकंदात काय चेक करायचं की ज्यामुळे तुमचे पैसे गॅरंटेड जमा होतील हे तुम्हाला करून दाखवणार आहोत. पहा, खूप संवेदनशील व्हिडिओ असणार आहे. 20 जिल्हे कोणते आहेत? आता तुम्हाला ठाऊक आहे की 6 प्रशासकीय विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये. तर 6 प्रशासकीय विभागामध्ये टप्प्याटप्प्याने निवड करण्यात येणार आहे. आता जिल्ह्यांची यादी सर्वप्रथम तुम्हाला लगेच सांगण्यात येईल. ती यादी आजची, उद्याची, परवाची, म्हणजे सगळ्या याद्या त्या पद्धतीने असणार आहे. 6 विभाग आहे, म्हणजे पुणे विभाग आहे, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग. तर या जिल्ह्यातून एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी केली जाते. पुणे विभागात जर बघितलं आपण तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. तर यापैकी कोल्हापूर जिल्ह्याची निवड ही त्या ठिकाणी करण्यात आली आहे. आज किंवा उद्या सकाळपर्यंत तुम्हाला दुपारपर्यंत पैसे, आज उद्या 2 दिवसामध्ये पैसे जमा होतील. आता फक्त तुम्हाला मोबाईलवर एक गोष्ट चेक करायची आहे, नाहीतर तुमचेही पैसे होतील कट आणि मग तुम्ही बसाल रडत. नाशिक विभागामध्ये नाशिकचीच निवड करण्यात आलेली आहे. थोडीशी प्रतीक्षा बाकीच्या जिल्ह्यांना करावी लागेल. नागपूर विभागामध्ये वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरपैकी चंद्रपूरची निवड करण्यात आली आहे. नागपूर विभागात जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याची निवड ही तातडीनं करण्यात आलेली आहे. जर आपण कोकण विभाग जर बघितला तर कोकण विभागामध्ये मोठे 7 जिल्हे येतात, तर त्यापैकी ठाणे जिल्ह्यामध्ये मेसेज आलेले आहेत. उद्या सिंधुदुर्गाचा नंबर आहे, त्यानंतर पालघरचा नंबर आहे. तर दररोज एक एक दोन दोन जिल्हे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. त्यानंतर पुढचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग, ज्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना, धाराशिवपैकी धाराशिवची निवड करण्यात आली आहे. आता तुमचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी, कट न होण्यासाठी तुम्हाला काय करायचंय सविस्तर करून दाखवतोय. व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही. सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये 24 ते 48 तासाच्या आत पैसे जर आले नाही तर मग तुमचा बँकेचा प्रॉब्लेम असेल, नाहीतर तुमचे पैसे दुसऱ्याच्या नावावर तरी गेले असतील, नाहीतर कट तरी झाले असतील. अजिबात तुम्ही त्या ठिकाणी, नाहीतर तुम्हाला वाटेल आपण अपात्र झालो का, बँक खात्याचा मोठा प्रॉब्लेम झालाय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की जिल्ह्यांची नावे तुम्हाला एकदा सांगितली. पहा, कोल्हापूर आहे, अहिल्यानगर, त्याचबरोबर गडचिरोली, सिंधुदुर्ग, परभणी, वाशिम यामध्ये जे आहे वाटप त्या ठिकाणी सुरू होत आहे. मग आता काय गोष्ट नेमकं चेक करायची? आता पहा, दोन मुख्य प्रॉब्लेम येत आहेत. पहिला प्रॉब्लेम काय होतो की बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येऊन कट होतात. तर पैसे कट होऊ नये म्हणून काय करायचं आहे आणि काय चेक करायचं आहे 30 सेकंदात आता जाणून घ्या. अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आता वळत आहोत. पैसे का कट होतात, पैसे का कट होतात आणि कट होऊ न द्यायचं म्हणून काय करायचं, का कट होतात? तर आता तुम्ही काय करायचं, तुमचं बँक खातं घ्या, बँक खाते पुस्तक घ्या, त्याला कोणता मोबाईल नंबर जोडलाय तो एकदा चेक करा. तुमचं उदाहरणार्थ कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा, कारण की प्रत्येक बँकेचा नंबर चेक करायची एक वेगळी पद्धत आहे. आता पहा, तुमचं जर कोणत्याही बँकेचं खातं असेल तर ते खात्याला तो नंबर जोडला आहे का, सगळ्यात आधी ही गोष्ट चेक करून घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुमच्या त्या खात्यामध्ये किती बॅलन्स आहे. आता बऱ्याच वेळा पैसे का कट होतात की बऱ्याचशा माता भगिनी काय करतात, योजनेकरता खातं खोललंय आणि काय करतात, खाते हप्त्याचे पैसे आले की डायरेक्ट जाऊन काढून घ्यायचे किंवा फोनपेवरनं ट्रान्सफर मारून टाकायचे. तर असं अजिबात करू नका. जे काही खाते असतात प्रत्येक बँकेनुसार, स्टेट बँक असेल, HDFC, post bank, म्हणजे कोणत्याही बँका असू द्या, प्रत्येक बँकेचा एक नियम असतो आणि त्या नियमानुसार तुमचे थोडे का होईना ते पैसे त्या खात्यामध्ये राहिले पाहिजे. तर त्यामुळे काय करा, तुम्ही 500 रुपये, 1000 रुपये त्या खात्यामध्ये ट्रान्सफर करून टाका, जेणेकरून तो मिनिमम बॅलन्सचा जो ड्यू आहे, दंड आहे, तो कट होणार नाही. दुसरी गोष्ट का कट होतात की कुठला हप्ता जर चालू असेल तर तो हप्ता कट होतो कर्जाचा, त्यामुळे हप्ता तुम्ही आगाऊ भरून टाका. आता दुसरी गोष्ट काय चेक करायचं, आता लक्षपूर्वक ऐकायचं, काय चेक करायचं, तुमचं आधार लिंकिंग ओके आहे का? आता तुमच्या खात्यात तुमचे पैसे येतील का दुसऱ्याच्या खात्यात जातील हे चेक करण्यासाठी तुम्हाला आधार लिंकिंग चेक करायचं. तुमच्या खात्याला आधार लिंकिंग चेक आहे का, आधार लिंक आहे का? आता ते चेक कसं करायची याची पद्धत लगेच जाणून घ्या. पहा, पुढे पद्धत सांगितली, लक्षपूर्वक स्टेप बाय स्टेप करा, तुमचा काय रिझल्ट येतो ते लगेच कमेंट करा. अशा पद्धतीने चेक करायचं आहे. पहा आता.
हे पहा, सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4, 2 आणि F हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN42F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा. तर ही होती पद्धत. तर याच पद्धतीनं तुम्ही तुमचं बँक खातं कनेक्ट आहे की नाही चेक करू शकता, कोणतं बँक खातं चालेल कोणतं चालणार नाही, या अशा सर्व गोष्टी करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.